मैत्रीची सर्वसामान्य डेफिनेशन म्हणजे सुखदुःखात साथ देणारे आपल्या जीवाभावाचे मित्र. पण या डेफिनेशनला खऱ्या अर्थाने जगणारे फार क्वचित मित्र आपल्या आयुष्यात असतात, हे तुम्ही पण मान्य कराल. पण 2024मध्ये एक असा चित्रपट आला ज्याने खरंच आपली मैत्री किती लॉयल आहे यात स्वतःसाठीच रिचेक करण्यासाठी एक विचारांचा खडा आपल्या डोक्यात टाकला आणि असं म्हटलं तर खरंच वावगं ठरणार नाहीये. तो चित्रपट म्हणजे manjumeel boys. आपला मित्र जिवंत आहे की नाही आहे याची शाश्वती नसताना देखील त्याला सोडून न जाणाऱ्या केरळमधील 10-11 मित्रांची ही खरी गोष्ट जाणून घेऊयात त्याच्याबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि कॅमेरावर माझ्यासोबत आहे योगेश कुंभार. मुळात manjumeel boys या चित्रपटाची खरी गोष्ट ज्या ठिकाणी घडली त्या गुना केव्सबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊयात. tamilnadu मधील kodaikanal इथे ही गुफा असून 1821 मध्ये the devil kitchen म्हणजेच या गुना केव्सचा BS ward या ब्रिटिश अधिकाऱ्याने शोध लावला. आता त्या जागेला डेव्हिल्स किचन असं म्हटलं खरं, पण 1992 मध्ये सुप्रसिद्ध अभिनेते kamal hasan यांचा गुना हा चित्रपट त्या केव्समध्ये चित्रित झाला आणि त्यामुळे त्या जागेची ओळख guna caves अशी झाली. आता कमल यांचा या चित्रपट इथे शूट झालाय, त्याच्यामुळे लोकांसाठी ते एक पर्यटन स्थळ बनलं. आता तुम्ही विचार कराल की the devil's kitchen हे नाव या गुफेला का? तर tamilnadu च्या टुरिझम वेबसाईटवर आणि इतर बऱ्याच ठिकाणी जी माहिती उपलब्ध आहे त्या माहितीनुसार हिंदू पौराणिक ग्रंथानुसार पांडव या गुहेत राहायचे आणि तिथे ते त्यांचं जेवण देखील बनवायचे, त्यामुळे किचन हा शब्द तिथून आला. पण डेव्हिल शब्द खरं तर कुठून आला याचं गुपित अद्याप कुणालाच माहीत नाहीये. काही जण असं म्हणतात की 2230 मीटर खोल असलेल्या या गुफेमध्ये वटवाघळं राहतात, त्यामुळे कदाचित असं तिथे नाव असेल. पण पौराणिक काळाशी नातं असणाऱ्या या गुना केव्समध्ये आतापर्यंत 16 जण बेपत्ता झाली आहेत, पण त्यातला केवळ एकच जण बचावला, तो देखील त्याच्या मित्रांनी अथक परिश्रम केल्यामुळे. आता गुना केव्सबद्दल आपण जाणून घेतलं. आता manjumeel boys या चित्रपटाबद्दल नेमकी या चित्रपटाची गोष्ट काय आहे, आपल्याला प्रेक्षक म्हणून हा चित्रपट काय सांगू पाहतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. केरळमधील ernakulam मधील manjumeel या गावातील बालपणीच्या मित्रांसोबत घडलेली ही खरी आणि दुर्दैवी घटना. आपल्या कामाच्या व्यापातून वेळ काढून कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन या मंजुमल बॉईजने केला. सगळ्यात पहिला प्लॅन केला तो गोव्याचा. ते म्हणतात ना, फिरायला जायचा कोणताही प्लॅन करायचा असेल तर तो गोव्याचा करा, कारण तो कॅन्सल होण्यासाठीच आहे. अर्थात जोक सपाट, पण कुठे जायचा याचा विचार केल्यानंतर अखेर या 10-11 मित्रमंडळींनी kodaikanal हे ठिकाण फिक्स केलं. आता गंमत पहा, मल्याळम चित्रपटांची किंवा कोणत्याही दाक्षिणात्य चित्रपटांची एक खासियत म्हणजे त्यांच्या प्रत्येक चित्रपटामध्ये त्यांची संस्कृती कशा पद्धतीने ते दाखवू शकतील याचा पुरेपूर प्रयत्न ती फिल्म इंडस्ट्री करत असते. मुळात या सगळ्यांची मैत्री देखील किती घट्ट आहे हे एका खेळावरून त्यांनी सिम्बोलाइज करायचा प्रयत्न केलाय. त्यासाठी दिग्दर्शक चिदंबरम यांचे विशेष कौतुक. तो खेळ म्हणजे टग ऑफ वॉर. दोरी खेचून आपल्या मैत्रीची पकड किती घट्ट आहे हे सांगणारा हा खेळ.
तर मगाशी म्हटल्याप्रमाणे पैसे जोडून या सगळ्यांनी kodaikanalला जायचा प्लॅन केला. या चित्रपटाची एक विशेष खासियत म्हणजे एक सामान्य मित्रांचा ग्रुप किती लोकल असू शकतो. आता लोकल म्हणजे काय, तो लोकल फूड, एका छोट्या गाडीमध्ये 10-11 जण कोंबून जाणं, फ्लॅशच्या कॅमेऱ्यातून फोटो काढणं, अतिशय अत्यंत आणि साधी ट्रिप, पण मित्रांसोबत ती केल्यामुळे कायम स्वरूपासाठी ती लक्षात राहील याचा प्रत्येक क्षणाला विचार करायला लावणारा हा त्यांचा मंजुमल बॉईजचा प्रवास एक प्रेक्षक म्हणून जेव्हा आपण पाहतो, आपल्याला पण आपल्या मित्रांसोबत केलेल्या अशा ट्रिप्सची आठवण करून देतो. लॅविश ट्रिपपेक्षा ही साधी ट्रिप आपल्याला अधिक जवळची वाटते. याशिवाय या चित्रपटाची कथा खरी आहे, पण अत्यंत सोपी आणि सरळ आहे. तिच्यावर प्रेक्षकांचा होल्ड ठेवण्याची क्षमता कशी असायला हवी यासाठी जो विचार केला त्यासाठी लेखक आणि दिग्दर्शकांचं खरं तर विशेष कौतुक. तुम्ही मल्याळम भाषेतील किंवा कोणत्याही दाक्षिणात्य भाषेतील चित्रपटांचे विषय जर का पाहिले तर ते कॉमन आणि रिलेटेबल असतात. जसं की manjumeel boys या चित्रपटाचा विषय काय आहे, तर मित्र फिरायला गेले, एका धोकादायक ठिकाणी अडकले, मित्राचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले आणि जिथून आजवर कुणीही जिवंत आलं नाही तिथे आपल्या मित्राला ते जिवंत परत घेऊन आले. ही खरी गोष्ट आहे, अत्यंत साधी कथा आहे, पण प्रेक्षकांना ती पाहायला आवडते. याचा विचार करून दिग्दर्शकांनी या मंजुमल बॉईजच्या खऱ्या मैत्रीला आणि त्यांच्या गोष्टीला जस्टिस दिलाय. तसं पाहायला गेलं तर 10-11 मित्रांची गोष्ट ती त्यांनी अनुभवली, ती त्यांच्यासोबत खरी घटना घडली. पण ज्यावेळी आपण प्रेक्षक म्हणून तो चित्रपट पाहतो त्यावेळी आपल्याला नकळतपणे आपल्या मित्रांची आपल्या जीवनात काय किंमत आहे याची जाणीव हा manjumeel boys चित्रपट करून देतो. विशेष म्हणजे मल्याळम चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील हा पहिला असा चित्रपट आहे ज्याने बॉक्स ऑफिसवर 200 कोटींचा टप्पा पार केला. त्यामुळे आतापर्यंत तुम्ही manjumeel boys चित्रपट पाहिला नसेल तर तो आवर्जून पहा. सध्या हा चित्रपट डिझनी प्लस हॉटस्टार या OTT वाहिनीवर उपलब्ध आहे, हिंदी भाषेत आहे, त्यामुळे तुम्ही नक्की पहा. तुमच्यापैकी कुणी जर गुना केव्सला गेलं असेल तर तिथे गेल्यानंतर तुमचा तिथला काय अनुभव होता का तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला Facebookवर आणि Instagramवर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.